रायगड येथील पोलीसपदी निवड झाल्याबद्दल ढवळसचे सुपुत्र ऋषिकेश अवताडे यांचा अभिनंदन करत शुभेच्छा देण्यात आल्या.
मंगळवेढा तालुक्यातील ढवळस गावचे सुपुत्र ऋषिकेश दत्तात्रय अवताडे यांची महाराष्ट्र पोलीस अंतर्गत घेण्यात आलेल्या भरती प्रक्रियेतून रायगड जिल्हा पोलीसपदी नुकतीच निवड झाली आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये हार न मानता अवघ्या कमी वयामध्ये म्हणजेच 22व्या वर्षी त्यांनी हे यश संपादन करून ढवळस गावातील 2011 नंतर जवळजवळ 13 वर्षानंतर पोलीस होण्याचा बहुमान त्यांनी आपल्या नावावर केलाय. ही पोलीस भरती प्रक्रिया जाहीर झाल्यापासून त्यांनी अविरतपणे परिश्रम करत सातत्यपूर्ण प्रयत्न करून कमी वयामध्ये आपल्या उराशी असणारं खाकी वर्दीचं स्वप्न अखेर प्रयत्न करून प्रत्यक्षात उतरवलंय. कोणतीही शैक्षणिक अथवा नोकरीविषयक पार्श्वभूमी नसताना केवळ आपल्या स्वप्नाशी एकनिष्ठ राहून त्यांनी पदवी शिक्षण पूर्ण करत हे यश संपादन केलंय. नूतन पोलीस ऋषिकेश अवताडे याचं शिक्षण हे पहिली ते सातवी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढवळस, तर आठवी ते 12वी पर्यंत न्यू इंग्लिश स्कूल मंगळवेढा आणि पुढं पदवीचं शिक्षण हे श्री संत दामाजी कॉलेजमध्ये चालू आहे. पोलीस म्हणून खाकी वर्दी माझ्या अंगावर येणं माझ्यासाठी जीवनातील सर्वोत्तम अभिमानाचा आणि आनंदाचा क्षण आहे. परंतु एवढ्याच यशानंतर न थांबता मी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या स्पर्धा परीक्षेतून येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे मोठ्या पदाला गवसणी घालून माझ्या परिवाराचा आणि माझ्या गावचा मान सन्मान उंचावेल, असा विश्वास नूतन पोलीस ऋषिकेश अवताडे यांनी व्यक्त केला. या यशाबद्दल ढवळस गावातील नागरिक आणि तरुण वर्गातून आनंद व्यक्त करत शुभेच्छा देण्यात आल्या.
TNS fitness आमचा 25 ऑगस्ट 2024 रोजी वार्षिक वर्धापन दिन आहे. सायंकाळी 6 नंतर आम्ही तीर्थप्रसादासाठी आपण सर्वांना आमंत्रित करीत आहोत. या प्रसंगी आम्ही मेगा ऑफर जाहीर केलेली आहे. वार्षिक मेंबरशिप बरोबर एक महिना पर्सनल ट्रेनिंग देण्यात येणार आहे, फक्त आणि फक्त 9,999 रुपयांमध्ये. तर आजच भेट द्या, आजच संपर्क करा. आमचा पत्ता TNS Fitness, first floor, Chippa Complex, opposite old WIT College, near Pachapet, Solapur. Contact 805509999, 8055249999.
TNS Fitness, the best rated excellence, Best Business Award of 2024. It's TNS Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers and much more. Our timings are 5:30 a.m. to 10:30 p.m., 11 a.m. to 1:30 p.m.